दुधना नदीपात्रात जिल्हाधिकारी परवान्याचे उल्लंघन करून सुरू असलेल्या मोठ्या प्रमाणातील अवैध रेती उत्खननावर पोलिसांनी सोमवारी सायंकाळी पाच वाजता धो धो कारवाई केली. ही मोहीम पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या नेतृत्वात बोरी पोलीस ठाण्याचे एपीआय रामेश्वर धोंडगे, पीएसआय महादेव गायकवाड आणि इतर पोलिसांच्या संयुक्त टीमने पार पडली. जवळपास अडीच तास चाललेल्या या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी नदीपात्राला अक्षरशः वेढा घालून सव्वीस वाहनं ताब्यात घेतली. यामध्ये Hyva, dumper, tractor trolley, Poclain machine, चारचाकी वाहनं तसेच मोटारसायकलींचा समावेश आहे. तसेच नव्वद ब्रास वाळू आणि एका कारमधून पाच लाखांची रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. प्रारंभीच्या चौकशीत जिल्हाधिकारी परभणी यांनी दिलेल्या परवान्याच्या अटींचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन केल्याचं स्पष्ट झालं आहे. अधिकृत पावत्यांशिवाय वाळूची वाहतूक, परवान्यांपेक्षा जास्त उत्खनन, नदीपात्रात अवैध साठा, पर्यावरण संरक्षण अधिनियमाचे उल्लंघन, गौण खनिज नियमांचा भंग या सर्वांच्या आधारे सतरा जणांवर गुन्हा नंबर तीनशे सहा दोन हजार पंचवीस अंतर्गत खालील कलमांनुसार गुन्हा दाखल खालील कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मोठ्या कारवाईत परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. दुधना नदीपात्रात अवैध उत्खननाचे प्रकार गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे येत होत्या. पर्यावरणाला होणाऱ्या नुकसानीकडे लक्ष देत प्रशासनाने आता थेट सुपर ॲक्शन घेतली असून अशा कारवाया पुढेही सुरू राहणार अशी माहिती मिळत आहे.